सध्या सणासुदीचे वातावरण सुरू आहे, त्यामुळे सगळीकडे आनंद पाहायला मिळतोय. मुंबईत छटपूजेची जोरदार तयारी सुरू आहे. यावर्षी मुंबईत भाजप आणि शिवसेनेकडून छटपूजेची मोठी तयारी सुरू आहे. कांदिवलीमध्ये कांदिवली पूर्व विधानसभा eknah shinde यांच्या शिवसेनेचे माजी नगरसेवक एकनाथ हुंडारे यांनी कांदिवली लोखंडवाला येथे छटपूजेचं आयोजन केलंय. उद्या संध्याकाळपासून येथे भाविकांची मोठ्या संख्येमध्ये गर्दी पाहताना दिसेल. गेल्या वर्षी सुद्धा इथे मोठ्या थाटामाटात सण साजरा झाला होता. सोबतच या वर्षी सुद्धा या सणाचा जोश भाविकांमध्ये पाहायला मिळतोय. लोखंडवाला येथे आयोजित केलेल्या या कार्यक्रमामध्ये उद्या शिवसेनेतील नेत्यांची उपस्थिती होण्याची शक्यता आहे. एकनाथ हुंडारे हे कांदिवलीचे वॉर्ड क्रमांक अठ्ठावीस चे माजी नगरसेवक आहेत आणि ते सर्व हिंदू सणांचे दरवर्षी आयोजन करत असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी मोठ्या उत्साहात सण साजरा व्हावा यासाठी कार्यक्रमाचं आयोजन केलंय. भाविकांसाठी सर्व सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिल्या आहेत. छटपूजेची मोठी तयारी या ठिकाणी पाहायला मिळते, त्यामुळे भाविकांमधला उत्साह वाढला आहे आणि आनंदाचं वातावरण दिसून येतं.